किरण तैतिल सोनार(वाघ) याने Institute of Chartered Accountant of India C A परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. तो नाशिक येथील ग्लोबल व्हिजन स्कूल या केंद्रावरून या परीक्षेला बसला होता. त्याने जिद्द आणि अभ्यासातील सातत्य याच्या जोरावर कौतुकास्पद यश मिळवले आहे. दरम्यान सी ए परीक्षा उत्तीर्ण होणारा आपल्या नातेवाईकांमध्ये पहिलाच मुलगा आहे. मुळातच अभ्यासातच हुशार असल्याने सी ए सारखी परीक्षा खडतर परीक्षा असूनही त्याची पूर्वतयारी आणि श्रम पाहता त्याच्या यशाबद्दल वडील श्री.तैतिल सोनार(वाघ) व आई श्रीमती सुवर्णा सोनार(वाघ) यांना त्याच्या यशाबद्दल निश्चित खात्री होती. असा विश्वास व्यक्त करणारे आई वडील व नातलग, मित्रपरिवार किरणच्या यशाने अक्षरशः भारावून गेले आहेत. सध्या किरण व त्याचे आई वडील नाशिक येथे वास्तव्यास आहेत. वडील श्री.तैतिल सोनार हे सध्या नाशिक येथे एल आय सी ऑफ इंडियामध्ये नोकरीला आहेत तर आई श्रीमती सुवर्णा सोनार गृहिणी आहेत. किरणच्या या यशाबद्दल खूप खूप हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.